नारे तकबीर, अल्लाहू अकबरच्या घोषणा देत धुळ्यातल्या प्रमुख मार्गांवरून इस्लाम धर्माचे ध्वज फडकावत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त शहरातून मिरवणूक काढण्यात आली आहे. या मिरवणुकीत शहरातल्या विविध भागातील हजारो मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी अनेक चित्ररथांसह अनेक सकारात्मक संदेशाचे फलक मुस्लिम बांधवांनी हातात धरले होते. आग्रा रोडवरून निघालेल्या या मिरवणुकीचं ठिकठिकाणी फुलांच्या वर्षावात स्वागत करण्यात आलं. यावेळी तरुणांचा जोश पाहण्यासारखा होता. या निमित्ताने पोलीस प्रशासनाचा तगडा असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शहादा तालुक्यातील मामाच्या मोहिदा येथील व्यापारी बिपिन पाटील यांचा किराणा माल पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने त्यांचे 50 ते 60 हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने या घटनेतून बिपिन पाटील थोडक्यात बचावले आहे. नेहमीप्रमाणे बिपिन पाटील हे 7 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास आपल्या चारचाकी वाहनातून खेडेगावातील दुकानदारांना किराणा माल देण्यासाठी निघाले होते. त्यांच्या गाडीत 50 ते 60 हजार रुपये किमतीचा किराणा माल भरलेला होता. भूते आकाशपूर येथील फरशी पुलावरून जात असताना त्यांना रस्त्यावरील खड्ड्याचा अंदाज आला नाही. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने खड्डा त्यांच्या लक्षात आला नाही आणि गाडी त्यात फसून पलटी झाली. गाडी पलटी होताच बिपिन पाटील यांनी प्रसंगावधान राखत गाडीची काच फोडून बाहेर पडले. त्यानंतर पाण्याच्या प्रवाहामुळे त्यांची गाडी नदीत वाहून गेली. ही गाडी वाहत वाहत पिंपळोद येथील एका झाडाजवळ अडकली. गावकऱ्यांच्या मदतीने ती बाहेर काढण्यात आली. मात्र गाडीतील सर्व किराणा माल पूर्णपणे वाहून गेल्यामुळे पाटील यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेमुळे पाटील यांच्या उपजीविकेवरही परिणाम झाला आहे. त्यांनी या घटनेची माहिती तलाठींना दिली असून उद्या पंचनामा करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. शासकीय नियमानुसार योग्य ती मदत मिळेल अशी अपेक्षा बिपिन पाटील यांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. नवापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना पुरेशा प्रमाणात युरिया मिळत नसल्याने ऐन खरीप हंगामाच्या काळात शेतकऱ्यांना युरियासाठी खतांची दुकाने शोधत फिरावे लागत आहे. कृषी विभागाचे अधिकारी यांचा नवापूर तालुक्यात शेतकऱ्यांकडे लक्ष नाही असा आरोप शेतकऱ्यांकडून केला जात आहे. सध्या शेतकरी वर्ग या खरीप हंगामाच्या पिकांवर होणाऱ्या परिणामांना तोंड देत असतानाच त्यांना युरियासाठी फिरावे लागत आहे. युरियाची मागणी केल्यानंतर खत दुकानदार हे युरियाबरोबरच इतर खते शेतकऱ्यांच्या माथी मारत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजाने गरज नसताना देखील इतर खते घ्यावी लागत आहे. युरिया घेण्यासाठी दुकानांमध्ये शेतकरी गेल्यानंतर अगोदर दुसरे खते घ्यावे लागतील असे दुकानदार सांगतात. कृषी विभागाचे अधिकारी मात्र याकडे लक्ष देत नसल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे.
नमस्कार, आम्ही खांडबारा परिसरातील बोरचक येथील शेतकरी आहे. तर या वर्षाचा जो पाऊस आहे तो समाधानकारक आहे, परंतु पिकाला आणि जमिनीला नत्राची गरज असते. मिश्र खतं दिलेली आहे, पण युरिया उपलब्ध नसल्यामुळे पिकांची वाढ होत नाही. आणि आता एक दोन दुकानात जे युरिया भेटतं आहे त्याला पण मिश्र खतं घ्यावं लागतं, तेव्हाच ती बॅग मिळते. परंतु अगोदरच मिश्र खतं घेतलेले आहे, तर एका बॅगसाठी मिश्र खतं परत महागडे कसं घ्यायचं असं शेतकऱ्यांना प्रश्न आहे. आणि शेतकरी वणवण फिरतो आहे, पण जी पीक कालावधीचा युरिया खत देण्याची कालावधी आहे तो निघून गेलेला आहे आणि त्यामुळे वाढ होत नाही. वेळेवर उपलब्ध झाले तरच ते वाढ होते, अशी पिकाची अवस्था आहे. तरी शासनाला विनंती आहे, आम्हाला परिसराला शेतकऱ्यांना युरिया खत उपलब्ध करून द्यावे ही नम्र विनंती.
नमस्कार, आम्ही बोरचक गावातील शेतकरी ग्रामस्थ. तरी आम्ही एवढी विनंती करतो की या टायमाला आणि या वर्षी समाधानकारक पाऊस झालेला आहे. परंतु समाधानकारक पाऊस झाला असला तरी आपले जे पिकं आहे ते अजूनपर्यंत त्यांची वाढ होत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की त्या पिकांना आपण व्यवस्थित खत पाणी जर दिलं तरी ते त्यांची वाढ होते. नुसतं पावसाने सुद्धा ते त्यांची वाढ होत नाही. म्हणून ते जी युरिया आहे, दुसरं खत आहे ते टायमावर भेटत नाही. आणि सध्या ती एवढी अशी परिस्थिती आहे खानबाऱ्यात की युरिया खतच उपलब्ध नाही आहे. तरी शासनाला मी एवढी विनंती करतो की जे कृषी अधिकारी आहे त्यांना मी विनंती करतो की ते युरिया खताचं जे तुटवडा झालेला आहे तो भरून काढावा आणि शेतकऱ्यांजवळ या अधिकाऱ्यांनी यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आमचे जी युरियाचं तुटवडा झालेला आहे तो त्यांनी लक्ष द्यावा त्यांच्याकडे, अशी मी शासनाला विनंती करतो.
आनंद रत्तू गावित आहे. आय बोरचक आहे. ता आम्हा शेतकरी आहे, तर आम्हा शेतकरी हाने खत नाही मिली रियो आणि खत मिली रियो खूप मोगो दी रिया आणि मोगो आम्हा लोकांना नाही लेवाय, पैसा ना आहे आम्हा पामी काय. ता आम्हाने युरियो जो भाव आहे त्या की युरियो मिला जे बिहरो खत नाही मिला जे.
सध्या पाऊस हा चांगला असला तरी युरियासाठी शेतकऱ्यांना भटकंती करावी लागत आहे. ऐन युरिया खताची आवश्यकता भासते, मात्र युरियाच मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहे. युरियाची विक्री काही दुकानदार जास्त दराने करतात, त्यामुळे प्रत्येक खत दुकानदाराने दुकानासमोर फलक लावले पाहिजे व त्या फलकावर दररोज खतांचा साठा लिहिला पाहिजे आणि कृषी विभागाने त्यांच्या गोडाऊनची तपासणी केली पाहिजे. परंतु अधिकारी यांच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहे. खत दुकानदार युरिया देत नसल्यास शेतकऱ्यांनी कृषी विभागाला कळवावे, असे कृषी अधीक्षक नंदुरबार CK Thackeray फोनवर बोलताना म्हणाले आहे. अधिकाऱ्यांना तक्रार देण्याऐवजी अधिकाऱ्यांनी ऑफिस सोडून शेतकऱ्यांशी संवाद साधला तर त्यांचे अडचणी दूर होतील, असा शेतकरी वर्गाकडून बोलले जात आहे. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर.
10 दिवस गणरायाची मनोभावे सेवा केल्यानंतर 11व्या दिवशी शनिवारी सायंकाळी अनेक गणेश मंडळांनी आपल्या लाडक्या गणरायाला वाजत गाजत निरोप दिला आहे. यात साक्री रोडचा महाराजा म्हणून ओळख असलेल्या झुरीलाल गणेश मंडळाचे सचिव शिवतांडव व महाभारताच्या देखाव्यावर आधारित असलेल्या गणरायाने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले होते. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व युवा उद्योजक रिकी गलानी यांच्या संकल्पनेतून विसर्जनाच्या दिवशी या गणेश मंडळाचा देखावा साकारण्यात आला होता. तर गणरायाचा उत्सव साजरा करत असताना पर्यावरणाचा देखील समतोल राखला गेला पाहिजे, या उद्देशाने अग्रसेन चौक मित्र मंडळाच्या कागदाने बनवलेल्या अग्रवाल नगरचा महाराजाने देखील सर्वांना आकर्षित केले होते. उंदीराने खांद्यावर घेतलेल्या गणरायाकडे सेल्फी घेण्यासाठी अनेकांनी गर्दी केली होती. अत्यंत भक्तिमय व श्रद्धेच्या वातावरणात आपल्या लाडक्या गणरायांना या मंडळाने निरोप दिला आहे.
नमस्कार, मी जय मित्रमंडळ, कुमारनगर, साक्री रोड, धुळे. आम्ही दरवर्षी गणपती ठेवतो आणि आम्हाला 11 वर्ष होते गणपती ठेवतो. यावेळेस आम्ही गावात निवडणूक केली आणि प्लॅस्टिकची मिरवणुका आम्ही देखावा ठेवलेला आहे. तुम्ही सर्वांनी येऊन त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. 10 दिवस आम्ही तिथे खूप चांगलं ठेवलं होतं. पब्लिकनी काही आनंदाने केली आहे तिथं. आणि तुम्ही आता मिरवणुकीतून आमची शान वाढवावी ही नम्र विनंती.
अध्यक्ष, श्री अग्रसेन चौक मित्र मंडळ, अग्रवाल नगरचा महाराजा. यंदा आमचं हा 20वा वर्ष आहे आणि दरवर्षी आम्ही समाज प्रबोधन करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. यावर्षी आम्ही पर्यावरण रक्षणासाठी ही कागदी मूर्ती, तब्बल 19 फुटाची कागदी मूर्ती धुळ्यात पहिल्यांदा, धुळ्यात काय, उत्तर महाराष्ट्रात पहिल्यांदा आणली आहे. या मूर्तीवरती जे कलर आहे ते वॉटर कलर असून त्याच्याने कोणतीही जीवहानी किंवा पर्यावरणाला हानी किंवा प्रदूषण होणार नाही. ही जेव्हा विसर्जन होईल, कागदी असल्यामुळे 35 ते 40 किलो वजनी आहे. साधारण दोन ते तीन माणूस आरामात तिचं विसर्जन करू शकता. हे कमी वजनी असल्यामुळे आणि दोन तीन लोक आरामात विसर्जन करता येतं, म्हणून तिचं विटंबना होणार नाही. जशी POPच्या मूर्तीची आपण दुसऱ्या दिवशी बघतो विटंबना होती, तरी मी सगळ्या मंडळांना आवाहन करीन की आमच्यासारखा ग्रीन गणेशोत्सव साजरा करा, जेणेकरून पर्यावरणाला कोणतीही हानी होणार नाही आणि पुढच्या येणाऱ्या पिढीला सुद्धा तुम्ही काहीतरी चांगलं जग देऊन जाल.
यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा यावेळी गणेश भक्तांनी दिल्या आहे. आग्रा रोडवरून निघालेल्या विसर्जन मिरवणुका रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या. पोलीस प्रशासनाच्या उत्कृष्ट बंदोबस्तामुळे यंदाचा गणेशोत्सव दरवर्षीप्रमाणे निर्विघ्न पार पडला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
टाकरखेडा व निमगुळ गावाच्या मध्यभागी असलेल्या डहाणू डेपोची बस क्रमांक MH 20 BL 3330 व दुचाकी पॅशन प्रो क्रमांक MH 18 AU 4307मध्ये भीषण अपघात घडला आहे. या अपघातात दुचाकी समोर असलेल्या लिंबाच्या झाडाला ठोकावून रस्त्याच्या पलीकडे पडल्याने दोन्ही दुचाकीस्वार इसमांचा जागीच मृत्यू झाला आहे व बसमधील चालक व वाहक प्रवाशांना किरकोळ इजा झाल्याची प्राथमिक माहिती प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आली आहे. अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. अपघाताच्या ठिकाणी टाकरखेडा व निमगुळ गावातील नागरिकांनी मदतीस धाव घेत प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. मात्र अपघात घडल्यास बराच वेळ झाल्यानंतरही ॲम्ब्युलन्स काही वेळेवर पोहोचली नसल्याचं दिसून आलं. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर. अनंत चतुर्थीच्या दिवशी अनेक गणेश भक्तांनी गणरायाचं पांझरा नदीपात्रात भक्तिभावाने विसर्जन केलं. मात्र विसर्जन केलेल्या काही गणेश मूर्त्या पाण्यात प्रवाहित न झाल्याने अंजन शहा दर्गासमोर असणाऱ्या नदीकिनारी काही गणेश मूर्त्या उघड्यावर पडल्याचं आढळून आलं. याबाबत एसपींनी स्वतः पुढाकार घेत पोलीस प्रशासनाच्या मदतीने उघड्यावर पडलेल्या सर्व मूर्त्या एकत्र करत खासगी वाहनाने हत्तीडोह या भागातील पाण्यात गणेश मूर्त्या विसर्जन केल्या आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या या पुढाकाराचं सर्वत्र कौतुक होत आहे. विटंबना टाळण्यासाठीच या उघड्यावर पडलेल्या गणेश मूर्तींचं विसर्जन केल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे.
हा उपक्रम पोलीस दलाने इनिशिएट केलेला आहे. मूर्त्यांचं बऱ्याचदा त्या प्रवाहित होत नाहीत विसर्जन करत असताना. आपण त्यांना कसं व्यवस्थित त्यांची विल्हेवाट लावत आहोत?
आता आपण जिथे उभा आहोत तो हत्तीडोह हा धुळे शहरामधला भाग आहे. तिथे मोठ्या प्रमाणे आपण गणपतीचं विसर्जन करतो, पण याचप्रमाणे इतर देखील अनेक ठिकाणी आपण विसर्जन करत आहोत. त्या ठिकाणी आमच्या असे निदर्शनास आले की खूप ठिकाणी श्रींच्या मूर्तींचं ते पडलेलं आहे किंवा त्यांचा काही हात तुटलेला आहे आणि त्याची विटंबना होण्याची देखील शक्यता आहे. त्याच्यामुळे सर्व पोलिसांकडनं आपण असे एक छोटे टेम्पो घेऊन त्यांना आपण इथे हत्ती डोहाच्या इथे आणत आहोत. इथल्या लोकल जे मुलं आहेत त्यांच्या मार्फत आपण त्यांचे विसर्जन रितसर आपण इथे करून घेत आहोत, जेणेकरून मूर्तींची विटंबना होणार नाही आणि पुढे आणखी काही त्याच्यामधून इश्यू होणार नाही.
सर, आतापर्यंत जवळपास किती मूर्त्या विधिवत पद्धतीने त्यांना विसर्जित करण्यात आल्या आहे?
आतापर्यंत आपण 4 टेम्पो इथे आलेले आहेत आणि 250-300 पर्यंतच्या मूर्त्या आपण इथे हत्ती डोहाच्या इथे विसर्जन केलेलं आहे.
यावेळी अनेक पोलीस अधिकारी, कर्मचारी व काही नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.